नमस्कार, Sonals Kitchen Vlogमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. किचनमध्ये आपला वेळ वाचवणाऱ्या अत्यंत उपयुक्त अशा टिप्स मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पहिली टीप आहे भाज्या कापण्याविषयी.
अशा प्रकारचे प्लास्टिकचे फ्रूट बास्केट्स मिळतात आपल्याला बाजारात.
किचन काउंटर स्वच्छ आणि टापटीप ठेवण्यासाठी या बास्केटचा खूप चांगल्या प्रकारे उपयोग होतो.
स्वयं
स्वयंपाकाला सुरुवात करण्यापूर्वी एखादी प्लास्टिकची बॅग अशा प्रकारे या बास्केटला लावावी. त्यानंतर भाज्या सोलून त्याची साल तुम्ही डायरेक्ट अशा बॅगमध्ये टाकू शकता. रोजच्या जेवणात आपल्याला बटाटे, कांदे हे पण लागतात. सॅलेडसाठी पण आपल्याला काकडी, गाजर, बीट अशा प्रकारच्या भाज्या लागतात. स्वयंपाक करताना असं एखादं बास्केट जर ओट्यावर तयार ठेवलं ना, तर हा कचरा तुम्ही डायरेक्ट या बास्केटमध्ये टाकू शकता. त्यामुळे ओट्यावर अजिबात पसारा होत नाही. पालेभाज्या किंवा कोथिंबीर साफ करताना पण खूप कचरा होतो, तोही तुम्ही यामध्ये डायरेक्ट टाकू शकता. किचनमधली कामं झाल्यावर पिशवी काढून बाजूला ठेवून द्यायची. हे पहा, बास्केट पण अजिबात खराब झालं नाही आणि ओटा पण स्वच्छ राहिला. तुम्हाला प्लास्टिकची बॅग वापरायची नसेल तर तुम्ही एखादा न्यूजपेपर पण बास्केटमध्ये पसरून ठेवू शकता. कामे झाल्यावर न्यूजपेपर कचऱ्यासकट डस्टबिनमध्ये फेकून द्यायचा. तसंच या बास्केटचा चांगला उपयोग किचनमधल्या एका किचकट कामासाठी होऊ शकतो. आपल्याला रोजच्या जेवणात दाण्याचा कूट किंवा शेंगदाणे लागतात. त्यासाठी आपण शेंगदाणे भाजतो, पण त्याची सालं काढणं हे एक किचकट काम असतं. त्यासाठी काय करायचं, शेंगदाणे भाजून थोडे थंड झाल्यावर या बास्केटमध्ये ओतायचे. बास्केटला अशा प्रकारची जाळी आहे आणि थोडे मोठे होल आहेत. आता एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये हे बास्केट ठेवून शेंगदाणे हातानेच अशा प्रकारे चोळून घ्यायचे. शेंगदाणे अगदी थंडगार नाही करायचे, किंचितसे गरम असले पाहिजेत, मग सालं पटापट निघतात. सर्व सालं निघाल्यानंतर चाळून घ्यायचं. हे पहा, शेंगदाण्याची सालं खाली पडतायत आणि शेंगदाणे वर राहिलेत. थोडीफार शेंगदाण्यांची सालं राहिली असेल तर पुन्हा शेंगदाणे चोळून घ्या. शेंगदाण्याला कोंब असतात ना अशा प्रकारचे, ज्यांनी पित्त होतं, तेही सालपटांबरोबर खाली पडतात. अगदी कमी वेळात जराही पसारा न करता शेंगदाण्याची सालं निघतात. आता ही सालं कचऱ्याच्या डब्यात टाकून देते आणि शेंगदाणे डब्यात भरून ठेवते. तर असं एखादं बास्केट तुमच्या किचनमध्ये नक्की ठेवा. या पुढची टीप आहे धान्याच्या डब्यामध्ये चमचे ठेवण्याविषयी. महिन्याच्या सुरुवातीला आपण साखर, चहा पावडर आणि इतर वस्तू डब्यामध्ये भरून ठेवतो. डबा पूर्ण भरलेला असेल ना तर त्यामध्ये चमचा ठेवणं मुश्किल होऊन जातं. त्यासाठी काय करायचं तर चमचा सरळ न ठेवता अशा प्रकारे उलटा ठेवायचा, म्हणजे चमचा मागच्या बाजूने डब्यात पुरून ठेवायचा. अशा प्रकारे चमचा व्यवस्थित डब्यात राहतोय.
चौथी टीप आहे भेंडीच्या भाजीविषयी.
भेंडीच्या भाजीला फोडणी दिल्यावर त्यामध्ये अर्ध्या ते एक लिंबाचा रस घालावा. त्यानंतर भाजी चमच्याने व्यवस्थित परतून घ्यायची. लिंबाचा रस घातल्याने भाजी अजिबात चिकट होत नाही.
लिंबाच्या रसाऐवजी 2 कोकम टाकली तरी चालेल.
आता पुढची टीप पाहूया. रोजचं जेवण बनवताना आपल्याला कांदा लागतो.
जेव्हा आपण कांदे कापतो किंवा भाज्या चिरतो त्याच वेळेला एक्स्ट्राच्या काही कांद्याची फक्त साल काढून घ्यायची. हे पहा अशा प्रकारे.
त्यानंतर हे कांदे एका बरणीत भरून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे.
त्यानंतर जेवण बनवताना कधीही कुठल्याही पदार्थामध्ये आपण हे कांदे वापरू शकतो. ऐन वेळेला आपली घाई होत नाही आणि उगाच पसारा पडत नाही.
कांदे बारीक कापून ठेवायचे नाही कधीही, फक्त साल काढून ठेवायची. कांद्याची बरणी मी आता फ्रीजमध्ये ठेवून दिली आहे.
पुढची टीप आहे पनीर स्टोअर करण्याविषयी. डेअरीमधून ताजं पनीर आणल्यावर आपण पदार्थामध्ये वापरतो,
पण यामधलं कधी कधी थोडंफार उरतं आणि फ्रीजमध्ये ठेवूनही ते खराब होतं, त्याला पिवळसर डाग पडतात.
अशा वेळी काय करायचं, पनीर डब्यात ठेवून पाण्यात पूर्णपणे बुडवून ठेवायचं
आणि हे भांडं फ्रीजमध्ये ठेवायचं. पनीर 5 ते 6 दिवस खराब होत नाही, फक्त पाणी रोजच्या रोज बदलायचं.
कशा वाटल्या तुम्हाला टिप्स कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
पुन्हा भेटूच नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.